सालाबादाप्रमाणे पेण तालुक्यातील श्री क्षेत्र धोंडपाडा येथे वैकुंठवासी हबप बन्सीलाल महाराज यांच्या प्रेरणेने व वैकुंठवासी हौसीराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने सोमवार 10 मार्च ते सोमवार 17 मार्च पर्यंत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सव सप्ताह साजरा करण्यात आला आहे. यानिमित्त सप्ताहात काकडा, श्री ज्ञानेश्वर पारायण, श्री गाथा पारायण सामुदायिक पद्धतीने करण्यात येत आहे. प्रवचन, हरिपाठ, कीर्तन या माध्यमातून ज्ञानदान करत आज धोंडपाडा येथे भक्तिभावात रंगला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सव साजरा करण्यात येत आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सव दिनी मंदिर परिसरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागत आहे. राजकीय, सामाजिक, धार्मिक मंडळींकडून उपस्थित राहून भक्तिमय वातावरणात दर्शन घेण्यात येत आहे.
ही तुकाराम बीज 119वे वर्ष आहे वैकुंठ गमनाचं. आमच्या गावातील जनार्दन चिंदू कडू यांचे वडील चिंदू कडू यांनी ही तुकाराम बीज चालू केली. ज्यावेळी चिंदू कोडिया बाबांना ताप आला, त्यावेळी स्वप्नात त्यांच्या तुकाराम महाराज आले आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला देहूला यायची गरज नाही. आमच्या गावातले काही वयस्कर त्यावेळी देहूला जातो तुकाराम बीजेला. त्यांनी चिंदूबाबांनी सांगितलं की तुम्ही आता देहूला येऊ नका, तुमच्या गावात तुकाराम बीज साजरी करा. आणि आजपर्यंत ज्यावेळी 119 वर्षापूर्वी तुकाराम बीज साजरी झाली, त्यावेळी जे तस्वीर आहे तुकाराम महाराजांची, तीही आज तस्वीर आहे आणि त्यांची दिंडी येते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.